देशातील शेतकऱ्यांचा कर्जबाजारीपणा वाढत असून महाराष्ट्रातील शेतकरी सर्वाधिक कर्जबाजारी असल्याचे समोर आले आहे. केंद्र सरकारने संसदेत दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्रातील शेतकऱ्यांवर तब्बल सात पूर्णांक अडतीस लाख कोटी रुपयांचे कर्ज आहे, जे देशभरातील सर्वाधिक आहे. केंद्रीय वाणिज्य मंत्र्यांनी लोकसभेत दिलेल्या माहितीनुसार देशभरात शेतकऱ्यांकडे तेहतीस पूर्णांक पन्नास लाख कोटी रुपयांचे कर्ज थकलेले आहे. त्यात महाराष्ट्र आघाडीवर आहे. राज्यातील एक पूर्णांक सेहेचाळीस कोटी खातेदारांवर मोठे कर्ज आहे, जे राज्याच्या कृषी अर्थव्यवस्थेसाठी मोठी चिंतेची बाब ठरत आहे. अन्य राज्यांचा विचार करता तमिळनाडूतून तीन पूर्णांक अठ्ठेचाळीस लाख कोटी, आंध्र प्रदेशात तीन पूर्णांक नऊ लाख कोटी, उत्तर प्रदेशात दोन पूर्णांक तीस लाख कोटी, राजस्थानमध्ये एक पूर्णांक पंच्याहत्तर लाख कोटी तर कर्नाटकमध्ये एक पूर्णांक सत्तावन्न लाख कोटी रुपयांचे थकीत कर्ज आहे. ही आकडेवारी पाहता महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची परिस्थिती अधिक गंभीर असल्याचे स्पष्ट होते. कर्जमाफीच्या घोषणांनंतरही थकबाकी प्रचंड प्रमाणात वाढत आहे. त्यामुळे राज्य सरकार आणि केंद्र सरकारसमोर मोठे आव्हान निर्माण झाले आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा Aapla Maharashtra Digital. नमस्कार.